श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अन्नछत्र मंडळात श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय या जयघोषात श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळ्यानिमित्त मंडळात सकाळी सोलापूर येथील महिला भजनी मंडळाने सेवा रुजू केली. त्याबरोबरच श्रींच्या महानैवेद्य पूजन भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अमोलराजे भोसले यांच्या हस्ते श्रींचा पाळणा पूजन शेकडो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. नैवेद्याचा संकल्प सोडल्यानंतर भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विधिवत पूजन मंत्रपठन न्यासाचे पुरोहित संजय कुलकर्णी, विश्वंभर पुजारी यांनी केलंय. स्वामी भक्तांना कडक उन्हापासून बचाव करण्यासाठी न्यासाने महाप्रसादालयासमोर भव्य ग्रीन नेट मारण्यात आल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं. गर्दीमुळे महाप्रसादालयासह शेजारील असलेल्या जागेत देखील महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. ज्यावेळी गर्दी असते त्यावेळी सदरचं नियोजन न्यासांकडून करण्यात येतं. न्यासाच्या नियोजन व व्यवस्थापनाबाबत भाविकांकडून कौतुक व स्वागत करण्यात येतं. प्रकट दिन सोहळ्यास न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, मनोज निकम, सौरभ मोरे, निखिल पाटील, प्रवीण घाटगे, गोटू माने, मल्लिकार्जुन बिराजदार, बाळासाहेब पोळ, बाळासाहेब घाटगे, शहाजी बापू यादव, दत्ता माने, लक्ष्मण बिराजदार, श्रीनिवास गवंडी, शरद भोसले, प्रसाद हुल्ले, महांतेश स्वामी, धनंजय निंबाळकर, विशाल घाटगे, तानाजी पाटील, अनिल बिराजदार, रमेश हेगडे, सिद्धराम कल्याण, शावरेप्पा मानकोजी, मल्लीनाथ कोगनुरे, लाला निंबाळकर, देवराज हंजगे, सतीश महिंद्रकर, सागर जाधव, सुमित कल्याणी यांसह भक्तगण, सेवेकरी, कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.